बघा, सौरभने आठशे मीटर पोहण्याच्या स्पर्धेत भाग घेतला. त्याचा पोहण्याचा वेग सोळा किलोमीटर प्रति तास आहे. जर तो प्रवाहाच्या दिशेने पोहला आणि प्रवाहाचा वेग चार किलोमीटर प्रति तास असल्यास आठशे मीटर अंतर तो किती वेळात पूर्ण करेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? सौरभचा पोहण्याचा वेग सोळा किलोमीटर प्रति तास, यामध्ये प्रवाहाचा वेग चार किलोमीटर प्रति तास मिळवा. ही बेरीज वीस किलोमीटर प्रति तास. हे उत्तर प्राप्त होते कशाचं? प्रवाहाच्या दिशेने सौरभचा वेग. ओके, प्रवाहाच्या दिशेने जेव्हा वेग काढायचा तेव्हा नावेच्या वेगामध्ये प्रवाहाचा वेग मिळवल्या जात असतो. नाव जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला मदत करत असतो, नावेचा वेग वाढवत असतो. म्हणून ही बेरीज. याचा अर्थ सौरभचा प्रवाहाच्या दिशेने वेग वीस किलोमीटर प्रति तास. सर कळल, समजलं आम्हाला. इथं सूत्र मांडतो, अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत पाच छेद अठरा. आता अंतर ह्या भागामध्ये मांडायचं का, तर हे आठशे मीटर स्पर्धेत भाग घेतला, हे आठशे मीटर अंतर त्याला कापण्यासाठी लागणारा वेळ किती हा प्रश्न. त्याचा वेग लेकरांनो वीस किलोमीटर, पाच छेद अठरा गुणिला आता आठशे बराबर वेळ गुणिला वीसा पंच शंभर छेदस्थानी अठरा. आठशे कडे येताना हे छेदस्थानी असलेले अठरा अंशस्थानी, तर अंशस्थानी असलेले शंभर छेदस्थानी मांडावे लागतात का? त्याचं कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. ओके, आता लेकरांनो या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, आठ आणि अठरा उरतात. अठरा आठी एकशे चौवेचाळीस हे उत्तर प्राप्त होते सेकंदामध्ये. आता एकशे चौवेचाळीस सेकंद म्हणजे किती मिनिटं किती सेकंद सर? आता एकशे चौवेचाळीस सेकंद म्हणजे किती मिनिटं आणि किती सेकंद? एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात. याचा अर्थ दोन मिनिटं आणि चोवीस सेकंद हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. दोन मिनिटाचे सेकंद एकशे वीस आणि वरचे चोवीस सेकंद. आठशे मीटर अंतर तो किती वेळात पूर्ण करेल सर? दोन मीटर चोवीस सेकंदात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. बोट प्रवाह आणि प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.